श्री स्वामी समर्थ. पतंग आणि माणूस, पतंग आणि माणूस जास्त हवेत गेला की त्याचा पत्ता आपोआप कट होतो, बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला तर आज आहे तेरावे अध्याय. तेराव्या अध्यायात असा आहे की जो माणूस पोटाच्या व्याधीने त्रस्त होता त्याची सुटका त्यातून कशी झालेली आहे ते ह्या या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. तर अध्याय सुरू करायच्या अगोदर थोडंसं सांगते. ज्यांना कोणाला रोग आहे, सतत दुखत राहतं, पोटाची व्याधी आहे, कोणताही रोग असू द्या, त्या रोगातून जर मुक्तता हवी असेल तर हे अध्याय रोज वाचनात घ्यायचा. आणि या अध्यायामध्ये काय केलेलं आहे पोटाची व्याधी कमी होण्यासाठी काय नाही ते त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, ते आपल्याला वापरात आणायचं आहे. म्हणजेच हे भस्म भस्म जे असते ना, भस्माचं महत्त्व याच्यात सांगितलेलं आहे या अध्यायामध्ये. ह्या भस्मामुळं रोगराई सगळ्या नष्ट होतात. हे भस्म मी कुठून आणलेलं आहे? हे पिठापूरचं भस्म आहे. जर कोणी पिठापूरला गेला असेल तर तिथून आणू शकता किंवा अक्कलकोटला, गाणगापूरला कुठेही भेटतं. फक्त एक हे आहे की बाबा अगरबत्तीचं नका करू, कारण अगरबत्तीमध्ये खूप काही केमिकल असतात. नाहीतर भस्म नाही म्हणून अगरबत्तीचं करसाल, पण अगरबत्तीचं अजिबात करू नका, कारण केमिकल खूप असतात. जर तुम्हाला भस्माच्या ठिकाणी हळद, आपण तारक मंत्र जप करून हळदीचा वापर करू शकता. चला नंतर सांगते हळदीचा वापर कसा करायचा. अगोदर दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला अध्यायाला सुरुवात करूया. ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रय सद्गुरुभ्यो नमः. श्री नरसिंह सरस्वती तीर्थयात्रा करत असताना बासर ब्रह्मेश्वर या गोदावरी नदीकाठच्या गावी आले. नदीवर स्नानासाठी गेल्यावर त्यांना एक गृहस्थ उदरव्यथेच्या व्याधीमुळे जमिनीवर गडबडा लोळत असल्याचे दिसले. स्वामींनी त्याला बोलावून त्याची व्यथा विचार ऐकून घेतली. त्यावेळी सायंदेव नावाचे ग्रामाचे अधिकारी नदीवर आले होते. त्यांनी स्वामींना नमस्कार केला. स्वामी सायंदेवाला म्हणाले, हा मानु मनुष्य उदरव्यथेच्या व्याधीमुळे त्रस्त असल्यामुळे नदीवर प्राणत्याग करण्यासाठी आला आहे. त्याला तुमच्या घरी भोजनासाठी घेऊन जा व भरपूर मिष्टान्न खाऊ घाला. त्याची उदरव्यथेची व्याधी कायमची संपेल. सायंदेवाने स्वामींनाही भोजनास येण्याची विनंती केली. स्वामी सायंदेवाच्या घरी भोजनास गेले. त्यावेळी उदरव्यथेची व्याधी असलेल्या गृहस्थही जेवणास बसला होता. स्वामींनी थोडे भस्म त्याच्या ताटात टाकले व त्याला पोटभर जेवण करण्यास सांगितले. जे जे अन्न त्याचे वैरी होते तेच त्याचे औषध झाले. त्याची उदरव्यथेची व्याधी कायमची बंद झाली. यावेळी श्री गुरुचरित्र सांगणारे सिद्धमुनी तेथे हजर असल्याचे त्यांनी नामधारकाला सांगितले. ज्याच्यावर गुरुची कृपा होते त्याच्या साऱ्या व्याधी नष्ट होतात असे ते येथे म्हटले आहे. अशी गुरुचरित्रातल्या तेराव्या अध्यायाची कथा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पण मस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तर अशा प्रकारे ह्या भस्माचा महिमा सांगितलेला आहे या अध्यायामध्ये. ज्यांना कोणाला असा त्रास असेल, ज्यांना कोण कोणाला रोगमुक्त व्हायचा असेल त्यांनी हा अध्याय रोजच्या रोज वाचन केला पाहिजे, कारण ह्या अध्याया या अध्यायाचा महिमाच तो आहे. आणि स्वामी महाराजांचं जे भस्म आहे ते खूप खूप म्हणलं तर स्ट्रॉंग आहे, म्हणजे शक्तिशाली आहे. त्यामुळं हे भस्माचा वापर करून आपण रोगमुक्त होऊ शकतो. चला तर मग अगरबत्तीचं भस्म का बरं करायचं नाही? अगरबत्तीचं भस्म नाही करायचं कारण त्यामध्ये खूप केमिकल वापरलेले असतात वासासाठी, धूर होण्यासाठी. त्यामुळं अगरबत्ती आपण करायला जाल एक आणि होईल एक, त्यामुळं ते अगरबत्तीचं भस्म नाही वापरायचं. जर वापरायचं असेल तर तुम्ही तारक मंत्राचा जप करून हळद मंत्रित करा आणि त्या हळदीचा वापर करून रोज चिमूट चिमूट हळद पाण्यात टाकून पेलं तरी चालतं. आणि तारक मंत्राचं पंचामृत करून त्यामध्ये हळद टाकून प्यायची. तुम्ही म्हणाल तारक मंत्राचं पंचामृत कसं करायचं, तर मी व्हिडिओ टाकलेले आहेत तारक मंत्राचं पंचामृत कसं करायचं. आणि जर तुम्हाला करायचं असेल तर त्याचा पण व्हिडिओ करते आणि सांगते तुम्हाला कसं करायचं ते. पण तारक मंत्राचा पंचामृत करून त्यामध्ये आपण ज्यावेळेस हळद मंत्रित करतो ना, त्या हळदीचा वापर तारक मंत्राच्या पंचामृतामध्ये टाकायचा आणि ते पाणी रोज प्यायचं. रोज ज्यांना कोणाला रोग आहे, रोगराई आहे, सतत दुखतं, काही वाटतं की बाहेर वसा झालेला आहे, बाहेरची हवा लागलेली आहे, तर त्यांनी हा उपाय केला तर खूप चांगला आहे. खूप म्हणलं तर खूप फरक पडतो. आणि ज्यांना राग येतो जास्त त्यांनी सुद्धा हा उपाय करायलाच पाहिजे. रागापासून मुक्तता मिळते. आणि उद्याचा आहे चौदावा अध्याय आणि चौदावा अध्याय खूप खास आहे. सगळ्यांनी ऐका, ग्रहण करा आणि चौदाव्या अध्यायाचं रोज वाचन करा. तसे तर सगळ्या अध्यायामध्ये वेगवेगळा महिमा आहे आणि वेगवेगळे फायदे सुद्धा आहेत. ज्यांनी ज्यांनी हे अंमलात आणले, वाचनात आणले, त्यांना खूप फायदा झालेला आहे. मला पण झालेला आहे आणि मी तर नेहमीच करीत असते पारायण. मी कुठं केंद्रात वगैरे जाऊन सेवा करीत नाही, मी माझी सेवा घरीच करीत असते. आणि बरेच दादांचे कमेंट येतात की तुम्ही कुठं राहतात, काय नाही, तुमचं नाव काय. तसा एक व्हिडिओ मी करीन तुम्हाला माझी ओळख सांगण्यासाठी. आता तुम्ही माझी फॅमिली आहेत म्हणल्याच्या नंतर मला तुम्हाला माझी ओळख सांगावंच लागेल, मी कुठं राहते काय नाही ते. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.
श्रीकृष्णाला कोणता नैवेद्य आवडतो आणि कोणता पदार्थ जास्त आवडतो? सर्वांनाच माहिती आहे, कृष्णाला माखन जास्त आवडतं, म्हणजेच लोणी, साखर मिश्रित लोणी खूप आवडतं. तर कृष्णाष्टमीच्या दिवशी साखर मिश्रित लोणी आणि त्याचसोबत दुसरा पदार्थ एक खूप आवडतो बरं का कृष्णाला. चला तर मग सांगते ते कोणता आहे, तांदळाची खीर कृष्णाला खूप आवडते. चला तर मग कृष्णाष्टमीच्या दिवशी कृष्णाचा आवडता पदार्थ करून खाऊ घाला. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री सर्वांना. श्री गुरुदेव.